लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्री कपालेश्वर महादेव मंदिरातील 5 पैकी 4 दानपेट्या उघडण्यात आल्या असून त्यातून तब्बल 11,08,541 रुपयांची दानाची रक्कम देवस्थानाला प्राप्त झाली. मात्र याच दरम्यान गुरुवारी दुपारी 2 वाजच्या सुमारास मंदिराच्या प्रदक्षिणा मार्गावरील हनुमान मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्यांना लांबवल्याची घटना उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ही चोरीची घटना ट्रस्टतर्फे लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीत कैद झाली आहे. विश्वस्त मंडळांनी गुरुवांमधील आर्थिक वादानंतर विश्वस्त मंडळानं धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडे केलेल्या तक्रारीनंतर येथील 5ही दानपेट्या सील करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर या दानपेट्या भरल्यानं विश्वस्त मंडळाच्या मागणीनुसार दानपेट्यांचे सील काढून त्यातील पैशांची आणि अन्य चीज वस्तूंची मोजणी करण्यात आली. यात पहिल्या दिवशी मंगळवारी 3 तारखेला ट्रस्टच्या ताब्यातील दानपेटीच्या मोजणीतून 4,30,940 रुपये, बुधवारी मोठ्या स्टीलच्या दानपेटीतून 5,32,827 रुपये प्राप्त झाले. तर गुरुवारी सकाळी उघडण्यात आलेल्या उर्वरित पेट्यातून अनुक्रमे 1,74,000 आणि 4,696 असे एकूण 11,08,541 रुपये प्राप्त झाले. 5 दानपेट्यांपैकी 4 दानपेट्या मंदिराच्या गर्भगृहाजवळ होत्या, तर पाचवी पेटी मंदिराच्या आवारातील छोट्या हनुमान मंदिरात ठेवण्यात आलेली होती. ही पेटी गुरुवारी दुपारी 2 वाजच्या सुमारास अज्ञात चोरट्यांना लांबवलेली आहे. ही घटना देवस्थानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याबाबत तक्रार सायंकाळी विश्वस्त मंडळाकडून panchvati पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.